नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, mega bharti 2019मध्ये जी पदं भरली जाणार आहेत त्यामधले दोन पदांचा आपण आज त्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर एक म्हणजे कृषी अधिकारी आणि दोन म्हणजे विस्तार अधिकारी, कृषी वर्ग 3चं हे पद आहे. तर यामध्ये आपण या दोन्ही पदांचे वेतन श्रेणी बघणार आहोत, शैक्षणिक पात्रता बघणार आहोत, तसेच प्रश्नपत्रिकेचा जो दर्जा असणार आहे तो सुद्धा बघणार आहोत. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्येच मिळेल. तर मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर स्क्रीनवर आपण बघू शकता की दोन पदं आहेत, एक कृषी अधिकारी, एक विस्तार अधिकारी. कृषी वर्ग 3चं हे पद आहे. तर कृषी अधिकारीची जर वेतन श्रेणी बघितली ते 9300 ते 34,800 दरम्यान ही वेतन श्रेणी असते. शिवाय यामध्ये प्लसमध्ये 4400 रुपये ग्रेड वेतनसुद्धा तुम्हाला मिळते. याची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी असणे, तसेच MScमध्ये किमान द्वितीय श्रेणी किंवा कृषी विद्यापीठाच्या पदवी परीक्षेत BSc कृषी उद्यानविद्या किंवा BTech agro engineering असणे आवश्यक आहे. यामध्ये जर प्रश्नपत्रिकेचा दर्जा बघितला तर मराठी 12वीचा दर्जा व कृषी संबंधी प्रश्न पदवी दर्जाची परीक्षा असणे आवश्यक आहे. तर 2 नंबरचं जे पद आहे ते आहे विस्तार अधिकारी कृषी वर्ग 3चं. यामध्ये ग्रेड वेतन श्रेणी जर बघितली तर 9300 ते 34,800 सेम तुम्हाला वेतन श्रेणी आहे, परंतु ग्रेड वेतन हे वेगळं आहे. यामध्ये तुम्हाला 4200 रुपये ग्रेड वेतन हे भेटते. तर शैक्षणिक पात्रतेचा विचार केला तर मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची पदवी किंवा कृषी विद्यापीठाच्या पदवी परीक्षेत किमान BSc कृषी, BTech किंवा ॲग्रो इंजिनिअरिंग असणे हे आवश्यक आहे. आणि यामध्ये प्रश्नपत्रिकेच्या दर्जाचा जर विचार केला तर मराठी 12वीचा दर्जा तसेच व कृषी संबंधी प्रश्न पदवी दर्जाची परीक्षा असा हा दर्जा असणार आहे. तर ही एक अपडेट होती तुमच्यासाठी. तुम्हाला आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनललाच म्हणजेच Maha Examला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. सोबतच mega bhartiचा अभ्यास सुरू ठेवावा, जेणेकरून जाहिरात आल्या आल्या तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकाल. धन्यवाद.